मनसेमधनं एक महत्त्वाची बातमी आहे. बातमी raj thackerayंच्या पत्रकार परिषदेची. सकाळी 11:30 वाजता raj thackeray पत्रकार परिषद घेत आहेत. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये raj thackeray काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. raj thackeray ठाकरे सेनेसोबतच्या युतीबाबत भाष्य करणार का याची उत्सुकता असेल. काही दिवसांपूर्वीच फडणवीसांसोबत त्यांची taj lands end हॉटेलमध्ये भेट झाली होती. त्याबाबतही काही भाष्य आजच्या पत्रकार परिषदेत होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. तर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये raj thackeray काय काय बोलण्याची शक्यता आहे बघूया आपण. ठाकरे सेनेसोबतच्या युतीबाबत ते भाष्य करणार का? शिवसेनेच्या वर्धापन दिनाआधी मोठी घोषणा होऊ शकते का? भावासोबत जाणार की देवासोबत आज स्पष्ट होणार का याची उत्सुकता आहे. तर शिंदे सेनेसोबत युतीच्या चर्चांबाबत raj thackeray काय काही बोलणार का याची उत्सुकता आहे. तर महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे भावासोबत जाणार की देवासोबत हे आज स्पष्ट होणार असं सध्या तरी दिसतंय. यानंतर शिक्षण क्षेत्रातनं महत्त्वाची बातमी, हिंदी सक्तीवरून सरकारनं गुलीगत धोका दिलाय. कारण राज्य सरकारनं मागच्या दारानं हिंदी सक्ती कायम ठेवली. इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा शिकवली जाणार नाही, दोनच भाषा असतील ही शिक्षण मंत्री दादा भुसेंची घोषणाही फसवी ठरली. पहिलीपासून विद्यार्थ्यांना 3 भाषा शिकणं सक्तीचं असेल. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. इतर भाषा शिकण्यासाठी किमान 20 विद्यार्थ्यांची आवश्यकता असेल. यानंतर आत्ताची सगळ्यात मोठी बातमी ती आहे टोलबाबतची. पुढच्या 3 दिवसांमध्ये याबाबत मोठी खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी याबाबतचे संकेत दिलेत. जास्तीत जास्त 3 दिवस थांबा, टोलबाबत मोठी घोषणा होईल, त्यानंतर टोल संदर्भात कुणीही प्रश्न विचारणार नाही, सगळेच खुश होतील असं गडकरींनी म्हटलंय. त्यामुळे आता टोलबाबत गडकरी काय घोषणा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. काय म्हटलंय गडकरींनी बघा. 3 दिवस थांबा, टोलबाबत मोठी घोषणा होणार. 3 दिवसानंतर टोल संदर्भात कुणीही प्रश्न विचारणार नाही, टोलबाबत सर्वच जण खुश होतील अशी घोषणा करणार.
आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल. दुपारी 2:30 वाजता पालखी देहूतल्या मुख्य देऊळवाड्यातून पंढरपूरकडे निघेल. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित असतील. यंदाचा 340वा पालखी सोहळा आहे. संस्थांकडून पालखी सोहळ्याची संपूर्ण तयारी करण्यात आली. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या 500 दिंड्या देहूत दाखल झाल्या आहेत.
जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण.
तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमधून निघालेली निवृत्तीनाथ महाराज पालखी अहिल्यानगर जिल्ह्यात पोहोचली. विठू नामाचा जयघोष करत निघालेल्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं विहंगम दृश्य ड्रोनद्वारे टिपण्यात आले. संगमनेर तालुक्यातून मार्गस्थ होणाऱ्या पालखीचे ड्रोन कॅमेऱ्यात घेतलेले दृश्य Saam TVच्या प्रेक्षकांसाठी. संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या पालखीचा पहिला रिंगण सोहळा काल हिंगोलीच्या ऐतिहासिक रामलीला मैदानात पार पडला. Saam TVच्या प्रेक्षकांसाठी संत नामदेवांच्या पालखी रिंगण सोहळ्याचे खास ड्रोन कॅमेऱ्यानं घेतलेलं हे दृश्य.
गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, हो अवघे गरजे पंढरपूर अवघे. आ आ आ.
संत एकनाथ महाराज पालखी आज संध्याकाळी पैठणहून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल. यंदा पहिल्यांदाच 120 किलो चांदीच्या रथातून एकनाथ महाराज पांडुरंगाच्या दर्शनासाठी जातात. दुपारी 12 वाजता जुन्या नाथ मंदिरातून चांदीच्या पादुका रथात ठेवून पालखी मिरवणूक सुरू होईल. सूर्यास्ताच्या वेळी पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल. 18 दिवसांच्या पालखीचा प्रवास असेल. नाथवंशज रघुनाथ महाराज गोसावी यांच्या संकल्पनेतून भाविकांनी लोकवर्गणी करून वारीसाठी 120 किलो चांदीचा रथ तयार केलाय. त्यासाठी 1 कोटी 20 लाख रुपये खर्च आलाय.
तर संत श्री तुकाराम महाराज आणि संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये 20 ते 23 जून या कालावधीत ड्रोन कॅमेऱ्याच्या वापरावर बंदी घालण्यात आली. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेतलाय. पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी याबाबतचे आदेश काढलाय. पालखी सोहळ्यामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो वारकरी, दिंड्या आणि पर्यटक सहभागी होत आहेत. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार किंवा गोंधळ होऊ नये यासाठी प्रशासनानं खबरदारी घेतली.
रे जय जय राम राम कृष्ण हरे.
यानंतर आता बातमी आहे इस्रायल आणि इराणमधल्या युद्धाबाबतची. इस्रायलनं तेल अवीवमधील काही भाग खाली करावा असा इशारा इराणनं दिलाय. इराणच्या इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सनं हा इशारा दिलाय. हिब्रू भाषेत याबाबत एक निवेदन आहे, ज्यात रहिवाशांनी तेल अवीव सोडावं असं म्हटलंय. याआधी इस्रायल डिफेन्स फोर्सनं फारसी भाषेमध्ये असाच इशारा जारी करत तेहरानच्या काही भागातून लोकांना बाहेर काढण्यास सांगितलं होतं. इराणनं गेल्या काही तासात इस्रायलवर 2 क्षेपणास्त्र डागली. तर इराण आणि इस्रायल संघर्ष अधिक तीव्र होताना दिसत आहेत. दोन्ही देशांमधील युद्धाचा आजचा 6वा दिवस आहे. इराणनं काल रात्री इस्रायलवर हायपरसॉनिक मिसाईलचा मारा केला. याबाबत इराणच्या रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सनं माहिती दिली आहे. फताह 1 हायपरसॉनिक मिसाईलचा वापर करून ऑपरेशन ऑनेस्ट प्रॉमिस 3 राबवण्यात आल्याचं इराणनं म्हटलंय. इराणनं इस्रायलच्या आकाशात असलेले काही महत्त्वाचे क्षेत्र रडार आणि दुसऱ्या संरक्षणात्मक यंत्रणांसाठी ताब्यात घेतलेत. हे नियंत्रण इस्रायलच्या मिसाईल विरोधी क्षमता आणि हवाई सुरक्षा प्रणालीसाठी मोठा धक्का ठरू शकतो. तर दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणच्या अणु कार्यक्रमाबद्दल अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या माहितीकडे दुर्लक्ष करत इस्रायलच्या दाव्यांचं समर्थन केले. इराण अणुबॉम्ब बनवण्याच्या अगदी जवळ असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. ट्रम्प यांनी इराणला बिनशर्त आत्मसमर्पणासाठी धमकीही दिली. अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गबार्ड यांनी मात्र इराण अण्वस्त्र विकसित करत नसल्याचं म्हटलं होतं.
तर इस्रायल डिफेन्स फोर्सनं तेहरानमधील एका अज्ञात हवाई तळावर हल्ला केलाय. इराणच्या 2 F-14 Tomcat लढाऊ विमानांवर हवाई हल्ला केल्याचा व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आलाय. इस्रायली हवाई दलानं केलेल्या या कारवाईमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर खळबळ उडाली. जारी केलेल्या व्हिडिओमध्ये हल्ल्याची दृश्य स्पष्ट दिसत आहेत. इराणच्या हवाई संरक्षण यंत्रणेला आव्हान देणारी इस्रायलची ही कारवाई मानली जाते. इराणकडून या हल्ल्याबाबत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. या हल्ल्यामुळे इस्रायल आणि इराण यांच्यातील तणाव आणखी वाढलाय. बातमी आहे पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांबाबतची. असीम मुनीर यांचा अपमान करण्यात आलाय. असीम मुनीर तू गिधाड आहे. पाकिस्तानी नागरिकांनी असीम मुनीर विरोधात अमेरिकेत घोषणाबाजी केली. असीम मुनीर अर्थव्यवस्था हाताळण्यात असमर्थ आहे, ज्यामुळे पाकिस्तानी लोकांचा राग केवळ देशातच नाही तर परदेशातही आता उफाळून आलाय. बातमी अहमदाबाद विमान दुर्घटनेबाबतची. या अपघातानंतर गेल्या 6 दिवसात एअर इंडियाच्या 83 फ्लाईट रद्द करण्यात आल्यात. रद्द होणाऱ्या फ्लाईट्समध्ये 66 बोईंग 787 विमानांचा समावेश आहे. DGCAनं याबाबतची अधिकृत माहिती दिली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही अशा सूचना DGCAनं सर्व विमान कंपन्यांना दिल्या आहेत. फ्लाईट रद्द होण्यामागचं आणखी एक कारण इराण आणि इस्रायल यांच्यात सुरू असलेलं युद्ध असल्याचंही सांगितलं जातंय. तर अहमदाबाद विमान अपघाताचा नवा व्हिडिओ समोर आलाय. विमान हॉस्टेलला धडकल्यानंतर मुलांनी थेट खाली उड्या मारल्यात. हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांनी उड्या मारून आपला जीव वाचवलाय, त्याचा हा व्हिडिओ. यानंतर बातमी नाशिकमधून. घरगुती गॅसचा काळा बाजार नाशिकमध्ये सुरू आहे. रिक्षांमध्ये अवैधपणे घरगुती गॅस भरण्याचा अड्डा उद्ध्वस्त करण्यात आलाय. शहर गुन्हे शाखेनं छापा टाकून धडक कारवाई केली. वडाळा DGP नगर रस्त्यावर एका पत्र्याच्या शेडमध्ये अवैधपणे गॅस भरण्याचा अड्डा सुरू होता. पोलिसांनी रिक्षामध्ये अवैधपणे गॅस भरण्याचं साहित्य जप्त केलंय. एकाला या प्रकरणी अटक करण्यात आली.
बातमी अमरावतीमधून. तरुणांनी चक्क महावितरणचं कार्यालयच पेटवून दिले. त्याचं नेमकं कारण काय? तरुणांच्या संतापाचा उद्रेक का झाला? पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
महावितरणच्या कारभारामुळे संतापाचा उद्रेक. वारंवार फोन करूनही उत्तर नाही. अमरावतीत पेटवलं महावितरणचं कार्यालय. ऐन पावसाळ्यात महावितरणच्या ढिसाळ कारभाराचा सर्वसामान्यांना फटका बसतो. त्यामुळे महावितरण आणि ग्राहकांमध्ये खटके उडतात. मात्र आता अमरावतीच्या वलगावमध्ये दोन तरुणांनी थेट महावितरणचं कार्यालयच पेटवून दिलंय.
मी का म्हणतो,
हा व्हिडिओ पहा. महावितरणच्या वीज पुरवठ्यात बिघाड झाला आणि रात्रभर तो दुरुस्तच केला नाही.
तुमची फेज 2 मधली जर असन
त्यामुळे रेवसा गावातील लहान मुलं, वृद्ध आणि आजारी रुग्णांना त्रास सहन करावा लागला. तर महावितरणला फोन करूनही उत्तर न आल्यानं दोन तरुणांनी महावितरणच्या कार्यालयातील टेबलावर पेट्रोल टाकून आग लावली आहे.
कॉल केल्यानंतर त्यांची कोणतीच प्रतिक्रिया दिसत नाही, फोन उचलत नाही आणि आमच्या इथे किंवा लोकांच्या इथे लहान लेकरं असतात, बरेचसे शेतीचे कामं असतात, लोकांना वीज मिळत नाही आणि हे लपंडाव करतात. अशा प्रकारचा जो प्रकार आहे त्याच्यामुळे हे वलगाव त्रस्त झालेलं आहे.
या प्रकरणात दोन जणांना अटक करण्यात आली आहे. वारंवार वीज गेल्यानं गैरसोय जरी होत असली तरी महावितरणच्या कारभाराला वैतागलेल्या नागरिकांनी कायदेशीर मार्गानंच याचा निषेध करायला हवा. तर दुसरीकडे कर्तव्यात कसूर करणाऱ्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांवरही कारवाई करणं गरजेचं आहे.
कायदा तुम्ही हातात घेऊ नका. मी काय म्हणतो, तुम्ही जर फेज 2 मधले असाल तर लाईन तुमची चालू झाली आहे. तुम्ही हाय कुठचे तुम्ही सांगा ना.
अमर घटारेसह bureau report, Saam TV news, Amravati.
यानंतर राजकीय विश्वातनं घडामोडी बघूयात टॉप 5. मनसे नेत्यांची आज महत्त्वाची बैठक होते. शिवाजी पार्क इथल्या पक्ष कार्यालयात ही बैठक असेल. आगामी मनपा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबई शहराध्यक्ष, उपशहराध्यक्ष, नेते या बैठकीला उपस्थित असतील. उद्धव ठाकरेंनी माजी नगरसेवकांची बैठक बोलावली. दुपारी 12 वाजता मातोश्रीवर माजी नगरसेवकांची बैठक होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होईल.
मुंबईत मनसे आणि ठाकरे सेनेकडून एकत्रित आंदोलन केलं जाणार आहे. इंडिगो अंतर्गत येणाऱ्या अजाईल कंपनीविरोधात हे आंदोलन करण्यात येईल. अजाईल कंपनीच्या व्यवस्थापन समितीनं केलेल्या पगारवाढीचा करार कामगारांना मान्य नाहीये. त्यामुळे हा करार रद्द करण्यासाठी भारतीय कामगार सेना आणि हवाई कर्मचारी सेनेचे कामगार आज आंदोलन करतायत. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांची नातसून जयश्री पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करतात. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत मुंबईत हा पक्ष प्रवेश होईल. या प्रवेशाआधी सांगलीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जयश्री पाटील यांची भेट घेतली.
जरा एक मिनिट दादा, तसंच थांबा. ए जरा मागे या, जरा वर.
शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आहे, तर दुफळीनंतरचा ठाकरे सेना आणि शिंदे सेनेचा हा तिसरा वर्धापन दिन आहे. शिंदे सेनेनं गुरुवारी वरळीच्या NSCIच्या डोम सभागृहात तर ठाकरे सेनेनं षण्मुखानंद सभागृहात वर्धापन दिन साजरा करण्याची तयारी केली.
होती रश्मी वहिनी.
यानंतर सर्वसामान्यांच्या कामाच्या बातम्या बघूयात. टॉप 5. आता पहिली ते पाचवीसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार हा निर्णय घेतलाय. शिवाय अन्य माध्यमांच्या शाळांमध्येही भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसारच असेल. महाराष्ट्र कोरोनाच्या 67 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. राज्यात कोरोनामुळे काल दोघांचा मृत्यू झाला. राज्यातील एकूण सक्रिय रुग्णांची संख्या 489 वर गेली आहे. मुंबईत सर्वाधिक 17 तर पुण्यात 14 आणि सोलापुरात 16 रुग्णांची नोंद झाली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागात मोठी भरती होते. MPSCनं राज्य उत्पादन शुल्क विभागातील दुय्यम निरीक्षक पदाच्या 137 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली. राज्य उत्पादन शुल्क विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही पदभरती आहे. 30 जूनपर्यंत अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे. राज्यातील स्कूल व्हॅन आता अनधिकृत होणार आहे. परिवहन विभागानं याबाबतचा अहवाल सरकारला सादर केलाय. राज्यात 40,000 अनधिकृत स्कूल व्हॅन असून त्यातून शालेय विद्यार्थ्यांची असुरक्षित वाहतूक केली जाते. आता या व्हॅन अधिकृत करण्याच्या हालचाली सुरू असून त्याबाबतचा अहवाल परिवहन विभागाच्या समितीनं राज्य सरकारला दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. पुण्यातल्या पर्यटन स्थळांवर जाणाऱ्या नागरिकांकडून आता शुल्क आकारलं जाणार आहे. पर्यटन स्थळांची सुरक्षितता आणि व्यवस्थापन सुधारण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी मंगळवारी दिली.
बेरोजगारांना सरकार आता 9,000 रुपये देणार आहे, होय, असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. पण खरंच सरकारनं बेरोजगारांसाठी योजना आणली आहे का, याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया.
बेरोजगारांना दरमहा मिळणार 9,000. केंद्र सरकारची बेरोजगारांसाठी नवी योजना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? बेरोजगारांना आता दरमहा म्हणजे महिन्याला तब्बल 9,000 रुपये मिळणार असल्याचा दावा करण्यात आलाय. सोशल मीडियावर एक मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. यामध्ये दावा करण्यात आलाय की बेरोजगारांना 4,500 ते 9,000 इतके पैसे मिळणार आहेत. मात्र हे पैसे कसे मिळणार, कुणाला मिळणार हे सांगितलेलं नाही. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. केंद्र सरकारची जनतेच्या कल्याणासाठी योजना आली आहे. PM बेरोजगार भत्ता योजना 2025-26 या योजनेचा लाभ अनेकांना मिळालाय. सरकार बेरोजगारांना भत्ता म्हणून दरमहा 9,000 रुपये देणार आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेकांना खरं वाटू लागलंय. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. आमच्या प्रेक्षकांना खरी माहिती सांगणं आमचं काम आहे. त्यामुळे व्हायरल सत्य टीमनं याची सत्यता जाणून घेण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेतला. सरकारची अशी कोणती योजना आहे का हे जाणून घेतलं. त्याआधी आम्ही भारतात बेरोजगारी किती आहे हे देखील पाहिलं. त्यावेळी PLFSच्या आकडेवारीनुसार 2025 मे महिन्याचा बेरोजगारीचा दर 5.6% इतका असल्याचं लक्षात आलं. ग्रामीण आणि शहरी भागात बेरोजगारी वाढली आहे. या बेरोजगारीचा फटका तरुण आणि महिलांना बसतोय. एवढी बेरोजगारी असल्यानं आम्ही याची सत्यता जाणून घेतली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. पंतप्रधान बेरोजगार भत्ता योजना ही योजनाच नाही. केंद्र सरकारची अशी कोणतीही अधिकृत योजना नाही. देशात बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. सरकारकडून बेरोजगारांना 9,000 मिळतात हा दावा खोटा आहे.
बेरोजगारांसाठी अशी कोणतीही योजना नाही. आमच्या पडताळणीत केंद्र सरकारकडून पंतप्रधान बेरोजगार भत्ता योजनेतून बेरोजगारांना दरमहा 9,000 मिळत असल्याचा दावा असत्य ठरलाय. त्यामुळे अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. Shivaji Shinde, Saam TV, Mumbai.